मित्रांनो नमस्कार, मी विरू बडोले. The Bahujan Today या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्या लोकांचं स्वागत आहे. आजचा जो विषय आहे हा नितेश कराडेवर आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये असा नितेश म्हणजे नितेश कराडेला असा वाटत होता की शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून मला तिकीट भेटेल असा नितेश कराडेला वाटत होता, पण तसा झाला नाही. त्या काळे नावाच्या एका माणसाला त्यांनी तिकीट दिलं आणि जेव्हा तिकीट देवाची गोष्ट होती त्यावेळेस नितेश कराळे हा विरोध करत होता की काळे माणूस हा असा आहे, तसा आहे, हा व्यक्ती विकास पुरुष नाही आहे, ह्या माणसानं काहीच काम नाही केलं. आणि शरद पवारनी त्या नितेश कराळे नावाच्या मास्तरला काय सांगितलं माहीत नाही, त्यांनी त्या काळेचा पण प्रचार करणं चालू केलं. नितेश कराळेला असा वाटत होता की आता येणारी विधानसभा निवडणूक आहे, तर त्या विधानसभा निवडणुकीमध्ये माझी जागा जी आहे हे पक्की आहे, पण असा झाला नाही. आणि त्याच्यामुळे आता जे विधानसभाचे जे निवडणुकी होती त्या निवडणुकीमध्ये नितेश कराळेला भेटला डच्चू. नितेश कराळेला शरद पवारांनी दिला डच्चू. नितेश कराळेला शरद पवारनी बनवला पोपट. त्याच्यामुळे त्याला चीड आली आणि चीड आल्यानंतर त्याने एक व्हिडिओ शेअर केला. त्या व्हिडिओमध्ये खूप राग व्यक्त केलं महाविकास आघाडीच्या विरोधात की यार मी खूप सारी जो आहे गुलामी केलो, खूप साऱ्या लोकांना मी फुकटमध्ये प्रचार केलो महाविकास आघाडीचा आणि मला असा वाटत होता की शरद पवार ने महाविकास आघाडीच्या माध्यमातून मला विधानसभेची सीट भेटल, पण तसा नाही झाला. आणि त्याच्यामुळे मी याच्यानंतर आता महाविकास आघाडीचा प्रचार करू नये, कारण जे सीट होती, जे जे सीट मला भेटायला पाहिजे ते सीट मला भेटली नाही आणि जो याचा जो खासदार आहे त्यांनी आपल्या पत्नीला ते सीट दिली, असा त्या नितेश कराडेचा आरोप आहे. तर नितेश कराडेनं त्यावेळेस म्हणलं होतं की याच्यानंतर मी महाविकास आघाडीचा प्रचार करीन नाही आणि जर माझ्याकडे कोणी लोक आले तर मी त्याची फी घेईन, कारण मला यांची जी घराणेशाही आहे हे मला आवडली नाही. आणि एवढा असूनही मला सांगा, आज नितेश कराळे हा महाविकास आघाडीचा प्रचार करत आहे. तर नितेश कराळे मास्तर, माझ्या तुम्हाला एक क्वेश्चन आहे का तुम्ही जनतेला सांगा की तुम्हाला किती रुपये भेटले, तुम्हाला महाविकास आघाडीची प्रचार करण्यासाठी किती रुपये भेटले? तुम्हाला हेलिकॉप्टरवर फिरावाची शौक आहे ना, म्हणून तुम्ही त्या शरद पवाराच्या सोबत तुम्ही आता काम करत आहात. तुम्हाला हेलिकॉप्टरवर फिरावाचा आहे, तुम्हाला मस्त लागत होता, हेलिकॉप्टरवर फिरत होत्या, मस्त शेअर करत होत्या व्हिडिओ, पण पाळला ना तुम्हाला हेलिकॉप्टरवरून.
आणि त्याच्यानंतर तुम्ही एक व्हिडिओ शेअर केल्या, तुमचा रोष जो आहे त्या व्हिडिओतून दिसत होता. आणि तेवढा असूनही तुम्ही जर महाविकास आघाडीची गुलामी करत असाल तर तुम्ही जे आहे ना, तुम्ही जे मास्तर आहात ना, जो स्वतःला तुम्ही मास्तर लावून घेत आहात ना, तर हे जे आहे मास्तराची म्हणजे हे निशाणी नाही आहे. मास्तर जो आहे हा गुलामी करत नाही, हा फ्रीडम असते. पण आता लोकायलाच समजून नाही राहिला का तुम्ही माग भलमार त्या महाविकास आघाडीला काही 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 ना काही म्हणत होत्या आणि आता त्याच्याच माग फिरून राहिल्या. तर जनतेला आता थोडासा कन्फ्युजन होत आहे. जनतेला आता समजून राहिला का नितेश कराळे जो आहे हा दोन नंबरी माणूस आहे, हा नकली माणूस आहे, हा समाजाला धोका देण्याचे काम करत आहे. कारण लोकांना आता समजून राहिला आहे, समजून आली आहे गोष्ट का तुम्ही पैशासाठी काम करते. तुम्ही दोघल्या नितेश कराळे, तुम्ही दोघल्या, तुम्ही घडीकच महाविकास आघाडीला काही ना काही म्हणत होत्या. तुम्ही त्या लोकसभेच्या वेळेस काव काव केला माहित आहे का? उद्धव ठाकरेला पण भेटला तुम्ही, शरद पवारला पण भेटल्या. तुम्हाला असा वाटत होता की यांच्याकडून नाही भेटली तर मला काँग्रेसतर्फे तरी मला लोकसभेची तिकीट भेटावी. मग तुम्ही म्हणले नाही नाही, मी आता अपक्षच उभा होतो. पण तुम्हाला असा वाटला का बाबा नाही, आता जर अपक्ष झालो तर 2-3 लाख मतं घेईन आणि काँग्रेसचा माणूस पडल, महाविकास आघाडीचा माणूस पडल तर बीजेपीचा येईल. गोष्ट कशी आहे, ज्या व्यक्तीच्या मनात एक वेळा जर आली की मला गुलामी करायची नाही आहे तर तो व्यक्ती हा सामोर जाण्याचा प्रयत्न करते, दलाली करण्याचा प्रयत्न करत नाही. तुम्ही दलाली करत आहात, कारण तुम्ही बोलल्या होत्या की मी आता महाविकास आघाडीचा प्रचार करू नये, कारण याने मला तिकीटच नाही दिला. तर लोकांना पण आनंद वाटला होता. तुम्ही म्हणता ना लोकांना तर घ्या आता सेकून, घ्या आता सेकून. अरे बाबा, तुम्हीच आजपर्यंत सेकून राहिल्या तर जनतेला काय, म्हणजे तुम्ही जनतेला फोकस काऊन करत आहात सेकून घेण्यासाठी? कारण तुमच्या माध्यमातून जो आहे ना, तुमच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या मध्ये म्हणजे तुमच्या माध्यमातून जो महाविकास आघाडीचा जो प्रचार चालू आहे ना, त्या प्रचारामध्ये लोकांना आता समजूनच येत आहे का तुम्ही दोघल्या म्हणून. ठीक आहे, तर तुम्हाला म्हणजे तुम्ही जो म्हणाल तो खरी, तुम्ही शरद पवारले चांगला म्हणाल तर चांगला, तुम्ही जर म्हणाल का नाही रे बाबा याने धोका दिला, तर बाबा तुमची जो भूमिका आहे ना अजूनपर्यंत स्पष्टच नाही झाली आहे का तुम्ही कोणाच्या बाजून आहे. फक्त एवढा आता समजून आला आहे का तुम्ही जे बोलल्या होत्या का मी आता फी घेणार आहोत, तर मला असा वाटून राहिला का तुम्हाला किती खोके भेटले ते सांगा. कारण लोकांना आता डाऊट वाटून राहिला, कारण तुम्ही स्वतःच बोलल्या होत्या का मी फुकटात आता प्रचार करूच नाही.
तर तुम्ही व्हिडिओमध्ये जर बोलत असाल का मी फुकटात प्रचार करू नाही, मी याची फी घेईन, याचा अर्थ असा होते का तुम्हाला काहीतरी भेटले, तर ते तुम्ही जनतेला सांगावा. तर नितेश कराळेचा भाषण जिथं जिथं असेल तर तिथल्या जनतेना माझा रिक्वेस्ट आहे का ह्या नितेश कराळे नावाचा जो माणूस आहे याच्या प्रचाराला बळी पडू नका. हा माणूस दोगले आहे, दोगला. हा माणूस दोगला आहे. SC STचा वर्गीकरण, त्याच्यामध्ये क्रिमिनल लेअर पण आणला आणि हा जो स्वतःला मास्तर समजून, म्हणजे मास्तर म्हणून घेत आहे, हा मास्तर नाही आहे, हा समाजाचा दुश्मन आहे. तर यांनीच जो आहे, जो ओरिजिनल जो मास्टरशिप असते त्यांनी काढून टाकली. आता फक्त दलाली पत्करली यांनी, कारण यांनी स्वतः सांगितलं होतं का मी आता महाविकास आघाडीचा प्रचार करणार नाही आणि जर माझ्याकडे कोणी आला तर मी त्याला म्हणीन का मला फीस द्या. तर आता जे तुमची जे गोष्ट आहे लोकांना हळूहळू समजून येत आहे. असा नको समजा तुम्ही का बाबा तुम्ही घडी का तिकडं पलटाल, घडी का तिकडं पलटाल, घडी का स्टँड राहाल तर लोकांना ह्या हालचाली जे आहेत ना ह्या समजणार नाही, असं नाही आहे. प्रत्येक लोक हा मूर्ख नाही आहे. जनता आता जागृत होत आहे, कारण जनतेला आता खूप काही समजून येत आहे. तर सगळ्यांना माझा विनंती आहे की जो माझा यूट्यूब चॅनल आहे the Bahujan today, ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावा. धन्यवाद.